नमस्कार. जात तारते काहींना, जात मारते काहींना, जात तारते काहींना, जात मारते काहींना, जात जवळ आणते पण फक्त जातीतल्याच माणसांना, पण फक्त जातीतल्याच माणसांना. मी सर्वांना नमस्कार करते. मी भक्ती किशोर बोलकर, इयत्ता नववी, फातिमा कॉन्व्हेंट स्कूलची विद्यार्थिनी. आज स्व किसन काका कोल्हे यांच्या सातव्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेमध्ये महाराष्ट्रासह देशात वाढते धार्मिक व जातीवादाचे तरुणांवर होणारे परिणाम या विषयावर भाष्य करणार आहे. आपल्या देशाला आधी मुघलांनी, मग ब्रिटिशांनी आणि आता राजनेत्यांनी एकाच ब्रीद वाक्याने लुटले, डिवाइड अँड कॉन्क्यू, फोडा आणि राज्य करा. याच युक्तीने आधी मुघलांनी राज्य केले, मग ब्रिटिशांनी व्यापार केला आणि आता राजनेत्यांनी आपल्या स्वार्थासाठी जनतेला जाती जातीत वाटले आहे. किती मूर्ख अशा गोष्टीवर आपले भेद असावेत. हाच जातीभेद, धर्मभेद बघून सुनील दास म्हणतात, रंग भारतीय परिषदेचा ऐटीत खेळ मांडला, रंग भारतीय परिषदेचा ऐटीत खेळ मांडला, राष्ट्रीय एकात्मतेसाठी कोणता रंग घ्यायचा? हिंसेचा विजय व मानवतेची हार, हिंसेचा विजय व मानवतेची हार, नवीन रंगाचा शोध सुरू केला. पण एकविसावे शतक उजाडले तरीही धर्मनिरपेक्ष देशाला मानवतेचा रंग शोधता येईना, मानवतेचा रंग शोधता येईना. जातीभेद ही समस्या केवळ महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशात वाढत चालली आहे. जातीवाद हे प्रतिभेच्या वाढीस अडथळा ठरत आहे. जातीवाद ही एक अन्यायकारक समस्या आहे जी संपूर्ण देशातील काही घटकांचे निर्दयपणे शोषण करत आहे. जातीवाद हा देशाच्या प्रगतीला बाधा आहे, कारण तो खऱ्या प्रतिभेला योग्य प्रकारे जोपासण्यास प्रतिबंध करतो आणि विविध वर्गातील लोकांमध्ये तो द्वेषाचे आधारही बनतो. एक धर्म एक कर्म मनुष्यत्व हाच ध्रुवा, एक धर्म एक कर्म मनुष्यत्व हाच ध्रुवा, भेदभेदाचे गुण चावट पेटवा एकतेचा दिवा. असंख्य अनामिक अदृश्य, असंख्य अनामिक अदृश्य, दोन भिंती विषमतेचा, समतेचा प्रकाश व्हावा, जाती भेद नष्ट व्हावा, जाती भेद नष्ट व्हावा. देशाची धुरा ज्यांच्या खांद्यावर आहे ते म्हणजे आजचे तरुण. तरुणांना नोकरी, शिक्षण, सामाजिक संवादासह जीवनाच्या विविध पैलूंमध्ये भेदभावाचा सामना करावा लागतो. जात आधारित भेदभाव तरुणांच्या प्रगतीमध्ये अडथळा आणतो आणि याच जातीवादामुळे तरुणांवर जास्त वाईट परिणाम होऊ लागला आहे. त्यांची मानसिक मानसिक स्थिती खराब होती आहे, ते व्यसनग्रस्त होत आहे आणि वाईट मार्गावर जात आहे.
लाल बाल पाल मंतरलेले गेले दिवस, लाल बाल पाल मंतरलेले गेले दिवस, आमच्या तरुणांना आता भ्रष्ट नेत्यांची काळी हवस. भगतसिंग, सुखदेव, आझाद आणि राजगुरू, भगतसिंग, सुखदेव, आझाद आणि राजगुरू, तुमच्या बलिदानाचं सांगा आता काय करू. तुमच्या विना आज कुणाचं काही अडत नाही, पण मेरा रंग दे बसंती चोला या ओळीही कानी पडत नाही आणि स्वाभिमानाचे गरुड आता या देशी उडत नाही. स्वप्न बघतो आम्ही घडव भारत सशक्त, स्वप्न बघतो आम्ही घडव भारत सशक्त, पण दुर्दैव आमचाच भारत देश घडवणारा युवकच जातीवादाने झाला आहे अशक्त, जातीवादाने झाला आहे अशक्त. आणि या सगळ्याला कारणीभूत आपणच. जर आपण कुठल्याही प्रकारची उच्च नीच जातीभेद केला नसता तर तरुणांना जातीभेदामुळे होणाऱ्या वाईट परिस्थितीला सामोरे जावंच लागलं नसतं. पण आपल्यासारखे महान आपणच समाजामध्ये समानता आणण्याऐवजी जातीभेद करतो. हा जातीभेद नष्ट करण्यासाठी अनेक समाज सुधारकांनी, अनेक संतांनी, अनेक वीरांनी प्रयत्न केले. जर आपल्या देशाची प्रगती करणारा तरुण जातीवाद, धर्मभेद अशा फालतू गोष्टींमुळे अशक्त होत असेल तर आपल्या देशाची प्रगती अशक्य आहे. जर आपल्याला हे सगळं थांबवायला ह-, थांबवायचं असेल, जर आपल्याला आपली युवा पिढी, तरुण पिढी वाचवायची असेल तर चला एक नवीन सुरुवात करूया. जातीभेदाच्या या चौकटीतून बाहेर येऊन जेव्हा देशाला एक संघ करण्यासाठी कटिबद्ध होऊ तेव्हा टिकून राहील तरुणांची मानसिकता. जेव्हा या जातीच्या गर्दीमध्ये प्रत्येक मी भारतीय आहे अशी ओळख देईल ना, तेव्हा टिकून राहील राष्ट्रीय एकात्मता. जेव्हा राष्ट्रीय एकात्मता असेल तेव्हा तेव्हा तरुण स्वस्थ राहील आणि जेव्हा तरुण स्वस्थ राहील तेव्हा आपल्या देशाला प्रगती होण्यापासून आपले कोणीच थांबवू शकत नाही. तर जाता जाता मित्रांनो मी एवढंच बोलेल, हा उच्च तो नीच नका हा भेदभाव करू, हा उच्च तो नीच नका हा भेदभाव करू. तरुणांना स्वस्थ ठेवून आपण आपली देशाची प्रगती करण्यासाठी प्रयत्न करू, आपण आपली देशाची प्रगती करण्यासाठी प्रयत्न करू. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.